हॅलो, आज जो रामरक्षेचा वर्कशॉप घेतला सलोनी मॅडमनी तो खूपच सुंदर होता. अ, खूप शिकायला मिळालं ह्याच्यामध्ये. अ, फक्त रामरक्षेचं महत्त्वच नाही पण अ, खूप दृष्ट्या वेगळ्या अ, खूप काही समजल्या. ते एक मेडिटेशनचाच प्रकार आहे, कारण ह्याच्यामध्ये फक्त आपल्याला मटेरियल वर्ल्डच नाही पण स्पिरिच्युअली पण आपला खूप अ, त्याच्यामध्ये फायदा होऊ शकतो. अम, आपल्या अँसेस्टर्सना, पितरांना हे ह्यांना पण सद्गती मिळण्यासाठी कशी मदत होऊ शकते हेही समजलं. परत अ, फक्त आपलं रक्षणच नाही पण आपल्या अम, मनस्थिती पण आपण आपण कशी मॅनेज करू शकतो. आपण अम, रागामध्ये असो तर आपण कसं आपलं मन शांत ठेवू शकतो, ह्याच्यामध्येही ती मदत आपल्याला रामरक्षेने मिळू शकते हे नवीनच कळलं. आणि अ, खूप सुंदर घेतला प्रोग्राम आणि प्रॅक्टिकल पण अ, खूप छान झालं. अ, जसं अ, आपण अ, मदत कशी मागू शकतो आणि कुठल्या अडचणींसाठी आपण अ, रामाकडून कशी मदत मागू शकतो हेही प्रॅक्टिकल खूप छान अ, सलोनी मॅडमनी घेतलं. So thank you so much Saloni ma'am, मस्त झाला प्रोग्राम.